साधू मंडळी प्रेमाने बोला. महात्मा सांगत होते पन्नास पंचावन्न कार्यक्रम झाले आणि आता सगळ्या कार्यक्रमांचा हा समारोप आहे. आणि सगळ्या ब्रँच मुखींच्या सेक्टर संयोजक महात्म्याच्या अनुषंगाने हे कार्यक्रम पार पडले आणि आज समारोप करत असताना गेल्या पन्नास पंचावन्न कार्यक्रमांचा तोच मानस होता, आज पण तोच संदेश, तोच मकसद घेऊन हे संत मायबाप तुमच्या दारात आलेत. आणि सांगण्याचा भावार्थ तोच आहे की येत्या चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जानेवारीला संत निरंकारी मिशनचा महाराष्ट्राचा हा समागम या ठिकाणी संपन्न होतोय आणि त्या समागमला तुम्ही सगळ्यांना अतिशय जातीनं तळमळीनं उपस्थित राहायला पाहिजे. तिथं जाऊन अलौकिक असं काहीतरी पाहायला आणि ऐकायला मिळेल हा संदेश हा सांगावा घेऊन ही संत मंडळी तुमच्या दारात पोहोचले. गेल्या पन्नास पंचावन्न कार्यक्रमात तुम्ही सगळ्यांनी ऐकलं की समागमला चला, समागमला चला, समागमला चला, पण आज समागमला का जायला पाहिजे याचं उत्तर तुम्हाला मिळेल. आणि मला असं वाटतं तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण व्हायला पाहिजे की का समागमला चला, गेलो तर काय फायदा होईल का, नाही गेलो तर काय नुकसान होईल का, हा प्रश्न आपल्या सगळ्यांना आता येत्या आठ दिवसात पडला पाहिजे. आणि मला असं वाटतं जर समागमला गेलं तर काहीतरी अलौकिक फायदा होईल आणि नाही गेलं तर आपल्या आयुष्यात काहीतरी नुकसान होईल आणि नक्की होईल. तुम्हाला येत्या वीस मिनिटांमध्ये ते ऐकायला मिळेल. माझा परमार्थाकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा राहतो. ही सज्जन महात्मा हे मातब्बर विचाराची माणसं आहेत. माझा परमार्थाकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा राहतो आणि सांगण्याचा त्याहून थोडा निराळा राहतो. काय मित्रांनो, सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराजांना एकदा एका पत्रकारानं प्रश्न विचारला होता की समागमला तुम्ही कोट्यावधी रुपये खर्च करता, करोडो रुपये खर्च करून एक समागम आयोजित केला जातो, मग तो दिल्लीत असेल, महाराष्ट्रात असेल, असा राज्यस्तरीय समागम असेल, करोडो रुपये तुम्ही खर्च करता. आम्हाला असं वाटतं म्हणजे करोडो रुपये एका समागमला खर्च करण्यापेक्षा गावं दत्तक घेतली आणि गावामध्ये रस्त्यांच्या सोयी केल्या, गावामध्ये जर पाण्याची व्यवस्था केली, गावामध्ये जर विजेची व्यवस्था केली, गावांमध्ये जर शाळेची व्यवस्था केली तर चांगलं होईल ना. गावाच्या गावात दत्तक घ्यायला पाहिजे. करोडो रुपये कोट्यावधी रुपये एका समागमला खर्च करण्यापेक्षा हे चांगलं होईल ना. व्यवस्था गावांच्या चांगल्या करू, रस्ते बांधू, पाण्याची सोय करू, शाळा बांधू, दिवे लावू, प्रकाश करू. तेव्हा सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराजांनी दिलेलं उत्तर असं होतं, म्हणे हा खरंय तुमचं, लाखो रुपये खर्च करून तीन दिवसाचा चार दिवसाचा समागम घेण्यापेक्षा गावं दत्तक घेऊन रस्ते बांधायला पाहिजेत, बरोबर आहे. पण रस्ते बांधून जर रस्त्यावर चालणारी माणसं जर योग्य नसतील तर रस्ते बांधून करायचं काय? शाळा बांधता येतील, पण शाळा शिकून लेकरं मोठी होतील, सुशिक्षित होतील आणि शाळा शिकलेली पोरं परत आईबापांसंग जर शाळाच करणार असतील तर शाळा शिकून करायचं काय? नाही, दिव्यांचा प्रकाश करा येईल, गावाच्या गावं प्रकाशमय करा येतील, पण मनातला अंधार जर संपलाच नाही तर प्रकाश जगात पसरवून करायचं काय?
आणि झालंय, लोक सगळे व्यवस्था चांगली करायच्या पाठीमागे लागलेत, अवस्था सगळ्यांची बिघडून गेले, रस्ते चांगले झाले, चालणारी माणसं चांगली राहिलीच नाही, दिव्यांचा प्रकाश झालाय, पण काय करणार, मनातला अंधार अजून संपायला तयार नाही आणि दिव्यांची गरज तर उरलीच कुठं. अब कौन इंतजार करे रात के अंधेरे का, दिन के उजाले में क्या क्या नहीं होता. अरे कोण बघतो, कुठल्या चोरानं वाट बघितली, आता रात्र व्हायची डाका घालायचा आहे, दिवसा गळे कापणारे चोर आहेत. अब कौन इंतजार करे रात के अंधेरे का, दिन के उजाले में क्या क्या नहीं होता. अरे कशाला पाहिजेत दिवे, कशाला पाहिजेत रस्ते, कशाला पाहिजे शिक्षण, जर हे सगळं असून सुद्धा माणसाची अवस्था आणि व्यवस्था व्यवस्था चांगली आणि अवस्था रसातळाला गेली असेल तर बिघडली नाही लोकांची अवस्था, चांगली लोकांची अवस्था. बघितली काल करमाळा तालुक्यातली, आमच्या तालुक्यातली घटना हिंगणी गावची. बापानं नेली दोन पोरं गाडीवर बसून, जुळी पोरं सात आणि आठ वर्षाची गाडीवर बसून नेली बापानं आणि घरा गावा रानातल्या विहिरीत नेऊन ढकलून दिली बापानं. अवस्था व्यवस्था बांधा, घरं बांधा, घरात राहणारी माणसं प्रेमानं नाही राहिली. व्यवस्थेच्या पाठीमागं धावणारे आम्ही माणसं, आम्हाला घरं चांगली पाहिजेत, गाड्या चांगल्या पाहिजेत, कपडे चांगली पाहिजेत, लिहायला नेसायला सोनं नाणं पाहिजे. अवस्थांचं काय, रसातळाला गेल्या. जाळपोळ लुटमार करशी उद्ध्वस्त तू घरे, आणि तुझी कृती पाहून वाटते पशुन पक्षी बरे. परोपकारी मुख प्राण्यांचा घ्यावा गुण तू जरा, आणि तुझ्या अंतरी नित्य वाहू दे माणुसकीचा झरा. अटक चाललाय झरा. अरे पशु पक्ष्यांकडे बघून वाटतंय माणसाला सांगावं, अरे पक्ष्यांसारखं पशूंसारखं राहा, एवढी शोकांतिका, एवढं खालवलं जीवन आपलं. पशु पक्ष्यांचं उदाहरण द्यावं लागतंय. बघा कसे जगतायत ते वानर, बघा कशी जगतायत माकडं, बघा किती ताळमेळ आहे त्यांचा. पक्ष्यांची उदाहरणं, पशूंची उदाहरणं कुणाला? माणसांना. पटलं का? इथं इथं हे भिगवणच्या पलीकड पाटसच्या आणि भिगवणच्या मध्ये पाठीमागे एक घटना घडली. हा एक दोन एक वानर आणि मादी रस्ता क्रॉस करत होते. नर पुढे निघून गेला, मादी पाठीमागून निघाली होती. नर रस्त्याच्या पलीकडे गेला आणि मादीचा ऍक्सिडेंट झाला हो. तिच्या पुढच्या दोन पायावरून दोन हातावरून ना ट्रकचं चाक गेलं आणि ती लुळी पांगळी झाली, जागेवर बसली हो. आणि तिला ओरडायला लागली मोठ्या मोठ्या, तिला पलीकडे जाता येईना. नराच्या लक्षात आलं माझी मैत्रीण जीवाभावाची पाठीमागे राहिले. त्यानं पटकन माघारी वळला आणि त्यानं गाड्या अडवायला सुरुवात केली. कुणी? वानरानं. हे सांगायला लागलो मी कुणाला?
वानरानं गाड्या अडवायला सुरुवात केली. इकडल्या गाड्या अडवल्या, पुण्याकडे जाणाऱ्या, खाली सोलापूरकडे येणाऱ्या गाड्या त्यांना अडवल्या. म्हणजे नाही जायचं कुणी सुद्धा, तुम्ही माणसाला मिलिंदर आहे म्हणे, अजून एखादी ट्रक येईल हिच्या अंगावर घालाल, तुम्ही मारून टाकाल, माझी जीवाभावाची नाही जाऊन देणार मी गाड्या, कुणीतरी या खाली उतरा, माझी मैत्रीण रस्त्याच्या बाजूला करा, मग रस्ता मोकळा होईल. हा नॅशनल हायवे महाराज, नॅशनल हायवे महाराष्ट्राचा वीस मिनिटं बंद होता, एका वानरानं बंद केला होता. इथं भिगवणच्या पलीकड लांबचं नाही सांगायला लागलो. वानराकडे प्रेम आहे, आपलेपण आहे, जिव्हाळा आहे. आणि अलीकडे बघितली ती सोशल मीडियाची घटना तुम्ही. आणि असाच नवरा बायकोंचा दोघांचा ऍक्सिडेंट तिथंच झाला होता पाटसच्या पलीकड. एका ट्रकनं पाठीमागे डॅश मारला नवरा बायकोच्या गाडीला, दोघ जण खाली पडले. नवऱ्याच्या पायावरून चाक गेलं, तो विवळत होता, ओरडत होता, वाचवा म्हणत होता, पाच दहा मिनिटानं मरून गेला. बायको बाजूला पडली होती, डोक्याला मोठा खड्डा पडला होता, पण जिवंत होती. आणि लोकांना म्हणत होती, या कुणीतरी मला उचलून दवाखान्यात न्या, माझ्या नवऱ्याला कुणीतरी दवाखान्यात न्या, या कुणीतरी मला मदत करा, रस्त्यांच्या बाजूला काढा. पंधरा मिनिटं विवळत होती ती बाई, नवऱ्याला वाचवा, मला वाचवा. एक माणूस पुढे नाही आला. लोकांनी मोबाईल काढले, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवले, व्हिडिओ काढले, फोटो काढले, महाराष्ट्रावर प्रसिद्ध झाली बातमी. पण वाचवायला मित्रांनो एक नाही पुढं. कुठे राहिली माणुसकी? रसातळाला चाललाय मला समाज. आज तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार करणारा आणि तिचा खून करणारा इथलाच होता आपल्या महाराष्ट्रातला. एक हजार रुपये दिले नाही म्हणून आयता नरड कापणारा इथलाच सांगलीचा होता की नाशिकचाच होता ना तो. भावाने एक एकर जमीन दिली नाही म्हणून त्याला जाळून मारणारा आणि पुरीला जाळून मारणारा आपलीच माणसं आहेत मित्रांनो. अवघड आहे, जागे व्हा. आणि हे सगळं का घडायला लागलंय मी कारण स्पष्टपणाने सांगतो. माणसं परमार्थ शून्य झाली, माणसं अध्यात्म शून्य झाली, माणसाला मी माणूस या गोष्टीचा विसर पडला. मी भगवंताचा अंश आत्मा या गोष्टीचा तर हजारो वर्ष झालं विसर पडलेला, पण मी माणूस या गोष्टीचा सुद्धा विसर पडला. शोकांतिका आहे. इल्म अदब के सारे खजाने गुजर गए, क्या खूब थे वो लोग पुराने गुजर गए, अब जमीन पे फकत आदमी की भीड़ है, इंसान को मरे हुए जमाने गुजर गए. माणूस मेलेला हजारो वर्ष झाली. इंदापूरच्या शहरामध्ये पंचवीस हजार माणसं आहेत. शहरामध्ये माणूस प्रेमाचा, आपलेपणाचा आणि जिव्हाळ्याचा एक सुद्धा बघायला मिळत नाही. हा, गर्दी लोकांची भरमसाठ आहे, पण माणूस कुठे? गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. आली झोपडीत बघा चालू नाही गटारे, चिखलात हुंदक्यांच्या माणूस शोधतो मी. गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो. माणूस हरवला, विसर पडला. मी माणूस आहे. विसर इतका पडणं चांगलं नाही, घात होईल, अपघात होईल, तुमचा नाही झाला तर लेकरा बाळांचा होईल. तुम्ही जागे व्हा. एवढा विसर पडणं चांगलं नाही माणुसकीचा आणि माणसांचा.
बाराव्या मजल्यावर एक माणूस उभा होता. प्रेमाने बोला. बाराव्या मजल्या थोडा टेन्शन मध्ये होता, कसला तरी विचार करत होता. आणि खाली एक पळत पळत आला आणि म्हणला, रामलाल रामलाल, अरे तुझ्या पोराचा ऍक्सिडेंट झालाय म्हणले, त्याच्या डोकं फुटलंय म्हणे. तर रामलाल म्हणे, अरे कस काय? रामलाल बाराव्या मजल्यावर नवनाथ उडी मारली. तीन मजले खाली आला आणि मग त्या रामलालला आठवण झाली, अरे म्हणे मला तर पोरगच नाही, आता माघारी जाय येतंय होय. अजून तीन मजले खाली आला, आता सहा राहिले होते आणि सहा संपले होते. आणि निम्म्यात आले म्हणतो, अरे बोमला माझं तर लग्न बी नाही झालं. आणि जेव्हा धपकन खाली पडला, हात मोडले, पाय मोडले, दात पडले सगळे. आणि मग म्हणतोय मी रामलाल नाही, मी श्यामलाल आहे. अरे श्यामलाल का रामलाल, आता इतका विसर असतोय व्हय. अरे नावात गोंधळ झाला ठीक आहे की, पण लेकरू नाही, लग्न नाही, ह्याचा पण विसर पडलास होय. गोंधळ झाला ना विषयाचा सगळा. आपण माणूस आहे, मी भगवंताचा अंश आहे, या गोष्टीची जाण ठेवा. माणसासारखं आपल्याला जगावं लागेल, नाही तर दहा वर्षानं वीस वर्षानं माणसाला माणसात जगणं मुश्किल होईल. चांगली होती जुनी माणसं, काय व्यवस्था, काय व्यवस्था नव्हतीच त्यांच्याकडे, अवस्था काय उच्च कोटीची होती हो. काय विचार होता जुन्या माणसाचा. आठवा आजोबा, आठवा पंजोबा. स्वामी विवेकानंदांना एक स्त्री एका समा एका कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर भेटली. प्रेमाने बोला. कालच केली आपण जयंती साजरी. एका कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर एक मुलगी स्वामी विवेकानंदांना विवेकानंदांकडे आली आणि म्हणाली, you are looking very handsome, तुम्ही फार सुंदर दिसता म्हणले. स्वामी विवेकानंदांनी हात जोडले. पुढे जाऊन म्हणती, मला तुमच्या संग लग्न करायचंय. अवस्था काय असते लोकांची बघा, विचारांची पातळी काय होती. हा आजोबांची, पंजोबांची, त्या जुन्या जाणत्या माणसांची विचारांची पातळी, विचारांची उंची काय होते आणि आपले विचार कुठं कुठं पायदळी तुडवायला लागलेत बघा. स्वामी विवेकानंद म्हणाले, आभारी आहे. म्हणाले, मला तुमच्या संग लग्न करायचंय. स्वामी विवेकानंद म्हणाले, का, कशा करता लग्न करायचंय? मुलगी म्हणत होती, मला तुमच्या संग लग्न केल्यानंतर तुमच्यासारखा एक सुकुमार हवाय, तुमच्यासारखा ज्ञान संपन्न एक सुपुत्र हवाय, म्हणून मी तुमच्या संग लग्न करायचंय म्हणते. स्वामी विवेकानंद म्हणाले, अच्छा, माझ्या संग लग्न केल्यानंतर तुम्हाला मुलगा पाहिजे होय? म्हणे हा, म्हणून मला तुमच्या संग लग्न करायचंय. स्वामी विवेकानंद म्हणाले, आता आपलं लग्न होणार, वर्षा दोन वर्षांनी आपल्याला मुलगा होणार, मग तो दहा बारा पंधरा वर्षांनी मोठा होणार, मग त्याला रामकृष्ण परमहंसासारखे सद्गुरू मिळतील न मिळतील, त्याला ब्रह्मज्ञान मिळेल न मिळेल, एवढी लॉंग प्रोसेस कशाला, मी आत्ताच तुम्हाला आई म्हणतो की. काय विचार होता त्यांचा. महात्मा गांधी म्हणे रेल्वेत बसले आणि रेल्वेत बसताना रेल्वे सुरू झाली आणि डबा चेंज करत असताना काहीतरी दरवाजाकडे आले होते, काहीतरी पाणी प्यायला म्हणा, गुळणा करायला म्हणा, तेवढ्या त्यांच्या पायातली चप्पल पडली हो. स्वामी विवेकानंद महात्मा गांधींच्या पायातली चप्पल घसरून खाली पडली. एका सेकंदाचा वेळ नाही काढला महाराज, पहिली चप्पल पडली आणि दुसरी काढून टाकून दिली.
तुम्ही म्हणणार का? मग म्हणले एक ठेवून मला तरी उपयोग काय, आणि ज्याला सापडेल एक त्याला तरी उपयोग काय, ज्याला सापडतील त्याला दोन सापडल्या पाहिजे. एक माझ्या काय कामाची, त्याच्या पण काय कामाची. विचार, विचारांची पातळी, विचारांची उंची आपली आपली माहिती आहे की आपल्या आपल्याला. हा, आणि म्हणून मी सांगायला लागलोय, माणसं परमार्थ शून्य झाली, माणसं अध्यात्म. तुम्ही म्हणत असाल की आम्ही परमार्थ आहे, पण तुम्हीच विचार करा तुमच्या परमार्थात देवाला किती किंमत आहे, किती किंमत आहे तुमच्या परमार्थात देवाला. देव आहे ना फक्त असा, माफ करा बरं का, तुमची क्षमा मागून सांगतो, लोक म्हणतात देव बाजारचा भाजीपाला नाही र, पण खरं सांगतो लोकांनी देवाचा भाजीपाला केला. हा, अरे दिवसागणी देव बदलणारी माणसे, दिवसागणी भाजीपाला, काही अस्तित्व नाही, काय किंमत नाही. परमार्थाना देवाच्या नावाखाली नुसता बाजार चाललाय लोकांना. कुठल्या तरी एका कार्यक्रमात तिघे जण ऐकून आले, म्हणे देवामुळे सगळे, देवामुळे सगळे, काही जे मिळेल ते पहिले देवाला. जेवायला बसलो तर एक घास देवाला, म्हणे दहा रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये मिळाले तर पहिले पाच रुपये, दहा रुपये देवाला, पावती करा, सेवा करा, अमुक करा, हे सगळं ऐकून आले लोक. आणि तिघ जण गाडीवर चालले होते आणि एका ठिकाणी उभारले आणि मग सापडलं त्यांना एवढं एवढं सोनं. बघा ना देवाला काय किंमत आहे. ऐकूनच आले होते देवाविषयी आणि एवढं सोनं सापडलं. एक जण म्हणला अरे आपण आताच नाही का देवाविषयी ऐकून आलो, काही मिळालं समजा एक भाकरी मिळाली तर एक घास देवासाठी, शंभर रुपये मिळाले तर पाच रुपये देवासाठी, आता एवढं मोठं सोनं मिळलंय म्हणे काहीतरी देवासाठी द्यायला पाहिजे की आताच महाराज सांगत होते की म्हणे. दुसरा म्हणला बरोबर आहे की का, काय आपल्या नशिबात तरी होतंय का म्हणे, रोज खुरपून खाणारी, रोज कामाड काबाड कष्ट करणारी माणसं एवढं सोनं सापडले की रे म्हणे, सापडलं तरी द्यायची दानत कुठे. पण महाराजांकडनं ऐकून आले देवाला काहीतरी द्यायचंय, देवाला काय किंमत आहे आपल्या परमार्थात सांगायला लागले बरं. आणि मग म्हणे एक काम करा, एक गोल रिंगण आखा म्हणे आणि सगळं सोनं वर टाका आणि जेवढं रिंगणात पडेल ना तेवढं सगळं देवाला. रिंगण किती मोठं आखायचं म्हणे, आखायचं एवढं बांगडी एवढं, बांगडी एवढं रिंगण आखलं आणि वर सोनं टाकलं तर त्याच्यात पडतंय काय, अहो कुठलं काय पडतंय. दुसरा म्हणला ए शान्या, अरे देवानं एवढं दिलं आणि एवढी एवढीशा बांगडीत असतंय बरं म्हणे. मग म्हणे काय करायचं, एक काम करा म्हणलं, सगळं सोनं वर टाका, देव कुठं राहतोय म्हणे वर, त्याला जेवढं लागेल तेवढं घेईल की म्हणे, बाकीचं पडलेलं आपण नेऊ. सगळं सोनं घेतोय देव वर. तिसरं अजून त्याच्या पुढचं, तो म्हणला ए असलं असतं काय बांगडीवर रिंगण आणि कुठं वर टाका दे, असलं नाही म्हणे, सगळ्या गावाला रिंगण टाका म्हणे आणि सगळं सोनं वर टाका, जेवढं बाहेर पडेल तेवढं देवाला, बाहेर पडेल तेवढं. आता गावाला रिंगण टाकलं आणि वर टाकलं तर बाहेर पडतंय.
कसं नाही म्हणता लोकांनी देवाचा भाजीपाला नाही केला, भाजीपालाच झालाय. काय संतांच्या भावना होत्या ना, आपल्याला कळला तो परमार्थ, आपल्याला कळला तो देव. शेलार मामाची चाळीस वर्ष सरली परमार्थ लोकांना सांगता सांगता, ऐकलं लोकांनी? माझ्या बाबांची चाळीस पन्नास वर्ष सरली या परमार्थिक क्षेत्रामध्ये. एक तरी माणूस तळमळीने येऊन म्हणतोय का की मला देवाची गरज आहे, मला देवाचा पत्ता सांगा, मला भेटायचंय देवाला? एक तरी माणूस, एक माणूस नाही भेटत आहे देवाचा शोध घेणारा. स्वामी विवेकानंद विवेकानंदानंतर परत महाराजात तसा माणूसच नाही तयार झाला की मला देव पाहिजे म्हणणार. निरंकारी मिशनचे महाराष्ट्राचे ज्येष्ठ विचारवंत आदरणीय महेश राऊत सांगायचे, देव लागतोच कशाला लोकांना? पैसा माझा आत्माराम, मुलगा माझा शालेग्राम, बायको माझी चारीधाम, म्हणून तिथं देवाचं काय काम? देव माणसाला लागतोय कशाला? नाहीच लागत आहे, नाही लागत आहे ना, ठीक आहे, थांबा जरा दहा वर्ष पंधरा वर्ष. जेव्हा शरीरातली ताकद संपेल, जेव्हा दाताला चावता येणार नाही, जेव्हा कानाला ऐकता येणार नाही, जेव्हा डोळ्याला दिसणार नाही, तेव्हा कळेल तुम्हाला देवाची परमार्थाची किंमत. आता परमार्थाकडे काना डोळा कळताय. मी दहा वर्षापूर्वी ज्यांना म्हणायचो सत्संगात चला, म्हणायची वेळ नाही. आता आयुष्यानं त्यांच्या दिशा बदलली, आता ताकद संपून गेले, लेकराबाळ धक्का मारायला लागले, दोन दोन दिवस जेवण देत नाहीत. आता आठवण व्हायला लागली परमार्थाची. तुम्हाला सत्संगचं महत्व, परमार्थाचं महत्व, अध्यात्माचं महत्व आता नाही कळायचं, कारण तुमचं बरं चाललंय. एक दहा वर्षाचा काळ सरू द्या, जेव्हा तुमच्या लेकराच्या तोंडातून सिगारेटचा वास येईल ना, तेव्हा तुम्हाला कळेल परमार्थाचं महत्व. जेव्हा त्याच्या खिशात गायछापची पुडी सापडेल तेव्हा कळेल तुम्हाला अध्यात्माचं महत्व. जेव्हा तो डुलत येईल ना आणि शिव्यागाळ करेल ना, जेव्हा धक्के मारून बाहेर पडेल ना, तेव्हा कळेल तुम्हाला परमार्थाचं महत्व. प्रत्येक वेळी ठेच आपल्याला लागावी ना, आपला गुडघा फुटावा, अंगठा फुटावा म्हणून नियम नसतो. कधी कधी लोकांना लागलेल्या ठेचा बघून सुद्धा आपण जाग व्हायचं असतं. कशाला वाट बघायला लागलाय? काय समाजाची अवस्था आहे, किती पोरं व्यसनांच्या आहारी गेले. आठवी आठवीची नववी नववीची लेकरं, आमच्या गावाचा परवा सर्वे झाला नववीच्या वर्गाचा, पंचेचाळीस पोरं होती, पैकी पस्तीस पोरं गोवान गुटखा खाणारी निघाली. नववीचं सांगायला लागलोय मी, नववीचं, दहावीचं, बारावीचं, ही अवस्था आहे समाजाची. तुम्ही म्हणताय परमार्थाची गरज नाही, कळेल तुम्हाला दहा वर्षानंतर. थांबा जरा, परमार्थाशिवाय दुसरा पर्याय नाही. आमच्या गावातले ना, प्रेमाने बोला, आमच्या गावातले एक शिक्षक रिटायर्ड झाले. रिटायर्ड होता होता ना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक रिटायर्ड झाले आणि रिटायर्ड होता होता मोठा बंगला बांधला. बारा पंधरा एकर क्षेत्र घेतलं, कमी पैशाने मिळायचं तेव्हा क्षेत्र घेतलं, पाण्याची सोय केली, मोठा बंगला बांधला, एक फोर व्हीलर गाडी घेतली, टू व्हीलर एक गाडी घेतली, लेकरा बाळांची सगळी व्यवस्था तयार केली, मुलीचं छान लग्न लावून दिलं आणि एक मुलगा आणि आनंदाने राहत होते. मुलगा काहीच काम धंदा करत नव्हता, बापाची पेन्शन पंधरा वीस पंचवीस हजार रुपये आनंदाने जगायचा.
मुलाला काम नव्हतं, उद्योग नव्हता, नोकरी नव्हता, मस्त बाप प्रतिष्ठेनं जगलेला सुशिक्षित माणूस, शिक्षण क्षेत्रातला माणूस, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतला शिक्षक, माना सन्मानानं आयुष्य जगलेला माणूस रिटायर्ड झाला आणि रिटायर्ड होता होता सगळी व्यवस्था तयार करून घेतली. पोराकडे लक्ष देऊ शकला नाही, पोराला सुसंस्कृतपणा शिकवू शकला नाही, संस्कार देऊ शकला नाही, शिक्षण दिलं पण त्याचा उपयोग नाही झाला आणि पोरग व्यसनाच्या आहारी गेलं. एक दिवस दुपारची वेळ पोरग दारू पिऊन घरी आलंय आणि जिल्हा परिषद शाळेचा तो रिटायर्ड शिक्षक बंडी घातली अंगात, पायात खाली धोतर घातले, गार लागत होतं म्हणून टोपी घातले, अंगावर शाल पांघरले आणि म्हातारं शांत चित्तानं एका खुर्चीवर बसले घराच्या पोर्च मध्ये. पोरगा दारू पिऊन, माझ्या गावातली घटना सांगायला लागले, पोरगा दारू पिऊन आला आणि बापाला शिवीगाळ करू लागला. आईच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं आणि बापाला म्हणत होता, चला निघा घराच्या बाहेर, चला उठा म्हणे. बाप म्हणे, अरे घर मी बांधलं, गाडी मी घेतली, शेती मीच तुझ्यासाठी करून ठेवली. मुलगा म्हणत होता, सगळं तुम्ही केलंय, आता काय करताय? गेली दहा वर्ष झालं बसून खाताय ना, माझ्याच्याने सांभाळणं होणार नाही, चला उठा म्हणे. पोरानं दंडाला धरलं आणि बापाला पोर्च मधून ढकलून दिलं. दोन पायऱ्या कोलमडलं आणि म्हातारं खाली येऊन पडलं. सत्तर बहात्तर वर्षाचं म्हातारं रिटायर्ड झालेलं, माना सन्मानानं जीवन जगलेलं. पोरानं इज्जत काढली, अब्रू चव्हाट्यावर मांडली, हातात काठी घेतली आणि म्हाताऱ्याने विचार केला की याच्यासाठी जगलो होतो, याच्यासाठी सगळं केलं होतं, पण यानंच आता घरातून हाकलून द्यायचं ठरवलंय. मी माना सन्मानाने जगलेला माणूस आहे, असलं लाचारीचं जीवन जगणार नाही म्हणे. रात्रभर एका कुठल्या तरी मंदिरात झोपाल आणि सकाळी उठून आश्रम शाळेला निघून जाईल. म्हाताऱ्यानं थरथरले हातानं हातात काठी घेतली आणि पायात चप्पल घालून म्हातारं कंपाऊंडची भिंत धरून घराच्या बाहेर निघाले. एका चारोळीकारानं फार सुंदर लिहिलं, म्हणे हातातल्या काठी, म्हणे पोटच्या पोरानं जेव्हा म्हाताऱ्याला आश्रमाची वाट दाखवली. कुणी दाखवली? पोटच्या पोरानं जेव्हा म्हाताऱ्याला आश्रमाची वाट दाखवली तेव्हा हातातल्या काठीनं प्रश्न विचारला, बाबा कंबर कोणासाठी वाकवली? पोटच्या पोरानं जेव्हा म्हाताऱ्याला आश्रमाची वाट दाखवली तेव्हा हातातल्या काठीनं प्रश्न विचारला, बाबा कंबर कोणासाठी वाकवली? कुणासाठी झटला, कुणासाठी राबला, कुणासाठी हे सगळं करून घेतलं? जिथं तुम्ही गाडी घेऊन कार्य शाळेत जायला पाहिजे होतं तिथं तुम्ही सायकल हापशीत वीस वीस किलोमीटर गेला. जिथं खर्च मुबलकपणाने करायला पाहिजे होता तिथं पोट मारा केला. एक खायची तिथं अर्धी खाल्ली, कपडे घेतले नाहीत कधी अंगाला. लेकराबाळांसाठी सगळं उभा केलं आणि आज काय वाट्याला दिवस आहे. मी माझ्या गावातल्या एकट्या गुरुजीची घटना नाही सांगत आहे, त्याचं उदाहरण देऊन, त्या गुरुजीचं उदाहरण देऊन मला तुम्हाला जागा करायची गुरुजीची वेळ तुमच्यावर येऊ नये. हा, लेकरं घरातून बाहेर काढायची इतकी परिस्थिती घातक बनू नये म्हणून माझं ठामपणानं म्हणणं आहे की माणसं परमार्थ शून्य झाल्यामुळे हे दिवस महाराष्ट्रावरती आले आणि हे जर दिवस थांबवायचे असतील तर मग महाराष्ट्राचा समागम.
परमार्थिक विचारधारेने जगावंच लागेल, आध्यात्मिक विचारधारेने जगावंच लागेल. संतांची बोटं आपल्याला हातामध्ये धरावं लागतील तर आयुष्य सोन्याचं, सुखाचं आणि समाधानाचं होईल. नाहीतर माफ करा, अवघड आहे. हा मोठी घातक परिस्थिती निर्माण होईल आणि ती बनू पाहते. तुम्ही पडा घरात, तुम्ही नुसतं टीव्हीला बघताय, उघडा डोळे बघा नीट, उघडा डोळे बघा नीट, काय बघताय नीट बघा जरा अवतीभोवती काय परिस्थिती चालली. कुणी नाही तुम्हाला सांगायला येणार. तुमच्या घरातलं जेव्हा एखादं पोर दारूच्या आहारी जाईल ना, भाऊबाकी कुणी येणार नाही. ही संत मंडळी सांगतायत तोवर जागे व्हा. परमार्थिक विचारधारेने जीवन जगण्याचा प्रयत्न करू. माझी तुम्हा सगळ्यांच्या श्री सादरचरणी प्रार्थना. वेळ संपत आले, संपले, हे गृहीत धरून चला, पण तुमच्याकडे वेळ अजून शिल्लक आहे आणि तुम्ही मोठ्या भाग्याची माणसं की आपल्या जवळ, आपल्या अवतीभोवती आता सद्गुरू येतोय. सद्गुरू मिळणं हे सगळ्यांच्या भाग्याचं मुळात म्हणजे ना मनुष्य देह मिळणं सगळ्यांच्या भाग्याचं नाही, व मिळालाय आता कळायला पाहिजे. एका बारक्या पोराला जर पाचशे रुपये दिले तर चुरगळून फाडून टाकून देईल, कारण त्याला त्याचं मूल्य माहित नाही. एका जाणत्या माणसाला पाचशे रुपये देऊन बघा, तो आठवड्याभराचा बाजार आणेल, कारण त्याला पाचशे रुपयाची किंमत माहित आहे. मिळणं फार महत्वाचं नाही, आता कळणं फार महत्वाचं आहे. मनुष्य जन्म मिळालाय पण कळाला नसेल, वीस तीस चाळीस वर्ष निघून गेली, जाऊ द्या. पण संतांचा तो एक शब्द लक्षात ठेवा. तुम्हाला माहिती आहे तुकाराम बाबांनी एक वाक्य लिहिलं होतं, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. बाकी अभंग सगळा राहू द्या, तो आता तरी एक शब्द लक्षात घ्या फक्त. अभंग राहू द्या, आता अभंगाला दहा वाजतील, एक शब्द आता तरी. किती वर्ष सरली आयुष्यातली? चाळीस सरू द्या, आता तरी काय गज उद्योग केले आयुष्यात करू द्या, आता तरी, आता तरी पुढे हाची उपदेश. सगळं आयुष्यात घडलं सगळं बाजूला ठेवा, काही घडलं सुखाचं दुःखाचं ताणतणावाचं अडी अडचणींचं जे बी काय आयुष्यात घडलं, चांगलं वाईट बरंच सगळं बाजूला ठेवा, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाये माझे दंडवत, चित्त आपुलाले शुद्ध करा, हित ते करावे देवाचे चिंतन, करून या मन एकविध, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार करा काय फार सांगावे. आयुष्यामध्ये लाभ होईल असा व्यापार करा आणि तो व्यापार करण्याची संधी या महाराष्ट्राच्या धर्तीवर आपल्याला चालून आले. येत्या चोवीस पंचवीस सव्वीस जानेवारीला महाराष्ट्राचा समागम होतोय, तिथं जाऊयात तर मग आपलं आयुष्य लाभाचं होईल, तर व्यापार फायद्याचा होईल, नाही तर माफ करा सगळं आयुष्य नुकसानीचं होईल. आणि एक दिवस मरण उंबरठ्यावर येईल, मरण दाराला येईल, मरण उशाला येईल आणि मग तुम्ही म्हणाल तेव्हा डोळ्यात त्राण नसेल, तेव्हा शरीरात प्राण नसेल, तेव्हा हात उचलणार नाही, पायानं चालता येणार नाही. मरण दाराशी येईल मग आपल्या भावना असतील. मरण दाराशी आल्यावर वाटेल आयुष्य उगाच वाहून गेलं, वाहून जातं. मित्रांनो, संत निरंकारी मिशनचा एक नवा विचारवंत अवी ननवरे म्हणायचा, वाहिली ती गंगा आणि राहिलंय ते तीर्थ.
गंगा माहित आहे, गंगा हजारो लिटर पाणी घेऊन वाहते, पण तीर्थ हजारो लिटरने नसतं, तीर्थ असं चमच्यावर असतंय मित्रांनो. वाहिली ती गंगा, आता राहिलंय ते तीर्थ. आयुष्य सगळं हजारो लिटरनं हजारो दिवसांनी हजारो तासांनी निघून गेले. आता शिल्लक किती आहे माहित नाही, शिल्लक माझ्या मते चिमूटभरच राहिले. वाहिली ती गंगा आणि राहिलंय ते तीर्थ. आता ते तरी नका घालू व्यर्थ, ते तरी नका घालू व्यर्थ. प्रेमाने बोला.